नमस्कार, सं रामकृष्ण हरी. बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. आज आपण हे बघा, इथं मी अगदी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे आणि ती छान धुवून आता तिला आपण कट करून घेऊया. बघा, अगदी अगदी साध्या पद्धतीने ही भेंडीची भाजी करायची आपल्याला, साधी सोपी आणि अगदी झटपट होणार आहे. अशा पद्धतीने आपण तिला कट करून घेऊया. आणि ही भांड भाजी भेंडीची भाजी म्हणजे कशी अगदी वाफेवर तयार होणार आहे, त्याला काय पाण्याची वगैरे अजिबात गरज नाही आहे. भेंडी इथं मी संपूर्ण निसून घेतलेली बघा, चिरून. आणि आता ही हे बटाटा एक किंवा दोन बटाटे मी याच्यात टाकणार आहे. बटाट्याची पूर्ण साल काढून घेणार आहे बघा, आणि पूर्ण तो बटाटा आपल्याला पाण्याने परत धुवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण साल काढून घेणार आहे बघा. बघा, इथं दोन बटाट्याची साल काढलेली आहे आणि आता तो बटाटा आपल्याला कट करायचा, एकदम पातळ पातळ त्याच्या छोटे छोटे तुकडे करायचे एकदम पातळ. आणि कसं आहे, आपण हा बटाटा का टाकणार आहे, कारण की भेंडी अगदी चविष्ट लागते बटाट्यामुळं, भेंडी बटाटा आणि खूप खायला भारी वाटते, एकदम भन्नाट अशी चव लागते त्याला, अप्रतिम चव लागते. आणि ही भेंडी कशी आहे म्हणजे आपण हो का पूर्ण चिरून झालेली आहे ही भेंडी. आता त्याच्यात पाणी टाकले, कारण की पाणी टाकायचं कारण कसं म्हणजे लाल वगैरे पडत नाही. इथं भेंडीला लागणारे साहित्य मिरच्या, शेंगदाण्याचा कूट, टॅमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर बी घेतलेली आहे बघा. आबाडदोबाड आहे एकदम वाटलं आहे. आणि आता मी कढईत बटाटा टाकलेला आहे. बटाटा आपल्याला थोडासा तेलात परतून घ्यायचा आणि अगदी छान पद्धतीने म्हणजे तो नंतर अर्धा मुर्दा याच्यात शिजला की नंतर परत त्या भेंडी टाकली की भेंडीमध्ये तो पूर्ण शिजून जातो बघा. आणि एवढी अप्रतिम भेंडी होती, खूप चवीला छान लागते. अगदी आपण डब्याला नेऊ शकतो, कुठं बी नेऊ शकतो, चाललो तरी बाहेर भाकरीमध्ये गुंडाळूनसुद्धा नेऊ शकतो तिला. असं नाही की तिला डबाच पाहिजे सेपरेट, ती आपल्या भाकरीमध्ये सुद्धा राहू शकते अशी ही भेंडीची भाजी. आणि गावच्या पद्धतीने ही भां भेंडीची भाजी आहे बघा. गावाला अशी म्हणजे गावरान पद्धतीनेच भेंडीची भाजी आवडती, त्याच्यामुळे ती आपण आता बटाटा बघूया, थोडासा शिजलेला बटाटा आहे बघा छानपैकी, आणि तो बी असाच वाफेवर शिजवून घेतलेला आहे. आणि हे का आता त्याच्यात थोडीशी जिरी मोहरीची आपण टाकूया. आधी नाही टाकलं मी, कारण की जळण म्हणून नाही टाकलं, मी नंतर टाकणार आहे त्याच्यात. आता नंतर टाकलेलं आहे, आता ते आपण हलवून घेऊया, ते बी छान परतून परतून घेऊया. आणि परतलेलंच आहे, आता टॅमॅटो टाकून देऊया बघा.
टॅमॅटो बी अगदी मस्त पद एकदम चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचेत आपल्याला. आणि टॅमॅटोनी चव बी अगदी भेंडीची खूप छान लागते, चवीला बी खूप अप्रतिम भेंडी लागते ही. अशी ही भेंडीची भाजी आहे बघा. आणि तुम्ही आहे ना नक्कीच अशी भेंडी करून बघा. आणि जर कोणी तुम्ही माझा व्हिडिओ जर बघत असाल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा, शेजारची बेल घंटी बा वाजवा. हे बघा आता इथं मी हिरव्या मिरच्या बी टाकून देते, त्या बी म्हणजे त्याच्यात आधी का नाही टाकल्या कारण की मिरच्या जा करचाळल्या असत्या. आपल्याला मिरच्या मिरच्या करचाळून द्यायच्या नाही आहे, अगदी त्या मापातच झाल्या पाहिजे अशा पद्धतीने. त्याचा कच्चापणा फक्त आपल्याला दूर करायचा आहे. इथं बघा चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. म्हणजे कसं आहे आता हे मीठ याला संपूर्ण लागणारच आहे आणि आपण भेंडी टाकली की भेंडीला बी लागणार आहे बघा. अशी ही भेंडी गावरान ठसका म्हणतात ना, अशा पद्धतीने हा गावरान ठसका आहे ठसका आहे बघा भेंडीचा. आणि खूप म्हणजे खूप छान होती ही भेंडी. आणि भेंडीचं शक्यतो कोणाला कंटाळा नाही, भेंडी खायला बी खूप छान असती आणि खावी भेंडी खावी, अगदी मस्त तोंडी लावायला म्हणजे कशी बी तुम्ही हे करा. हे बघा कोथिंबीर वरून टाकून दिलेली आहे, कोथिंबीरीची बी अगदी अप्रतिम अशी चव लागते त्या भेंडीला, खूप छान. हे बघा आता भेंडी टाकून घेतलेली, आता आपल्याला तिला पूर्ण हलवून घ्यायची संपूर्ण, म्हणजे बटाटा कांदा कांदा नाही सॉरी टॅमॅटो कोथिंबीर याचा पूर्ण असा एकजीव झाला पाहिजे. म्हणजे कसं आहे संपूर्ण याला मीठ वगैरे लागतं. आता ते भेंडी आपण झाकण ठेवूया. आणि आणि हो का आता कुटही टाकून घेते मी. आणि कुटाने बी अप्रतिम चव लागते भेंडीला, जास्त नाही पण थोडा तरी टाकायचाच. खूप छान भेंडी होती, अगदी चविष्ट लागते ही भेंडी. अशी ही भन्नाट भेंडीची भाजी आहे बघा, खूप मस्त. आता मी हे पूर्ण हलवून घेणार आहे, म्हणजे आपला कुठे ना संपूर्ण याला लागन भेंडीला, संपूर्ण भेंडीला कूट लागन मैत्रिणींनो. हे बघा अजूनही थोडा टाकलेला आहे, म्हणजे तुम्हाला हवा जसा लागन तसं तुम्ही टाकू शकता. आणि जास्त बी टाकून काही उपयोग नाही आहे की त्याला थोडासा मापातच असला म्हणजे कसं आहे आपली भाजी व्यवस्थित दिसती. आणि झटपट होणारी ही भेंडीची भाजी आहे, अगदी तशी बी तुम्ही खाऊ शकता ही भेंडीची भाजी, अगदी चपातीबरोबर भाकरीसोबत तुम्हाला जशी आवडन तशी खाऊ शकता. आता याच्यावर झाकण ठेवलेलं आहे, बघूया आपण आपली भेंडी झाली आहे का. बघा ती किती छान दिसती बघा, एकदाच हलवून झाकण ठेवलं आहे. बघा तिचा कलर बी किती छान वाटतोय का नाही ह्या भेंडीचा, एकदम मस्त वाटते भेंडी की असं वाटतं आत्ता उचलून तिला तोंडात घालावा. भेंडीची भाजी आपली रेडी झालेली आहे बघा. आता बघा काढून घेतलेली आहे मैत्रिणी. नक्कीच सांगा ही भेंडीची भाजी तुम्हाला कशी वाटली आणि काही असेल तुम्ही कुठून बोलता नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. काय भेंडीमध्ये चूक झाली असेल तर तीसुद्धा सांगू शकता. चला मग उद्या आपण असा छान व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.